भेटत नाही, जोपर्यंत हे मराठ्याला आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या गावामध्ये कोणत्याही पक्षाच्या नेत्याला, कोणत्याही पक्षाच्या प्रचाराच्या गाडीला प्रवेश देणार नाहीत. आणि जो आदेश तिकून आलेला आहे त्या आदेशाचं पालन केलं जाणार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे सत्तेच्या विरोधात, तर सत्तेच्या विरोधातच मतदान केलं जाईल. आणि इथून पुढे पण ते त्यांनी जे सांगतील तेच इथं आमच्या गावामध्ये आदेश पाळले जाणार आहेत. त्याच्यामुळं पक्षाच्या नेत्यानं जसे 5 वर्ष निघून गेले तर आम्हाला खासदार माहीत नाही ना आमचा आमदार माहीत नाही, आमच्या गावात आला. आता विशेष म्हणजे आमचं गाव
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आज आपण लातूर जिल्ह्यातील गरसोळी या गावी आलेलो आहोत. तर येथील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत की नेमकं या गावामध्ये आजपर्यंत कुठल्या राजकीय नेत्याने मराठा समाजावरती काय चर्चा केली आहे का नाही व हे, ज्या आज लोकसभेचे इलेक्शन लागू केले आहे त्यामध्ये येथील नागरिकांचं मत काय आहे ते जाणून घेऊयात. मामा नमस्कार. तर मला एक सांगा की आपल्या गरसोळी गावामध्ये आपण गावबंदी केलेला आहात, तर त्याचं उद्दिष्ट काय?
हो. त्याचं उद्दिष्ट एकच आहे की मराठा आरक्षण गेली 8 महिन्यांनी माननीय मनोजदादा मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून संघर्ष करत आहेत. पण हे भारतीय जनता पक्ष म्हणजे समजा ही फडणवीस जे सरकार आहे हे दिवस काढून न्यायचं काम करत आहे, खोटे आश्वासनं देत आहे, त्याची पूर्तता करत नाही. तर त्याच्याबद्दल आम्ही आत्तापर्यंत संघर्ष केला आहे आणि इथून पुढं पण संघर्ष चालूच राहणार आहे. आम्ही मागं हटणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही संघर्ष चालूच ठेवणार आहेत. आणि कुठलाही राजकीय पुढारी नेता असो आम्ही आमच्या गावात येऊ देणार नाही. आम्ही गावबंदी केलेली आहे. आणि मनोजदादा, मान्य मनोजदादा जे म्हणतील, त्यांची काय दिशा असेल त्याप्रमाणेच आपण ह्या आता लोकसभेच्या मतदानामध्ये आम्ही ज्यांना सांगेल त्यांनाच मतदान करणार आहेत.
आपल्या गावची लोकसंख्या किती आहे व मतदान किती आहे?
आमच्या गावचं मतदान सर 2000 आहे.
तर आपल्यासोबत काही तरुण मंडळी आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की नेमकं त्यांचं मत काय आहे. भैया, काय सांगाल?
मत काय आहे, फक्त जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, जोपर्यंत हे मराठ्याला आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या गावामध्ये कोणत्याही पक्षाच्या नेत्याला, कोणत्याही पक्षाच्या प्रचाराच्या गाडीला प्रवेश देणार नाहीत. आणि जो आदेश तिकून आलेला आहे त्या आदेशाचं पालन केलं जाणार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे सत्तेच्या विरोधात, तर सत्तेच्या विरोधातच मतदान केलं जाईल. आणि इथून पुढे पण ते त्यांनी जे सांगतील तेच इथं आमच्या गावामध्ये आदेश पाळले जाणार आहेत. त्याच्यामुळं आम्ही गावातले इथं निवांत राहणार आहेत, कारण जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत कोणताही पक्ष नाही, कोणताही नेता नाही, कोणत्याही सभेला आम्ही कुणी जाणार नाहीत. इथून पुढे फक्त त्यांनी तिकडून आदेश द्यायचा आणि आम्ही त्यांचं पालन करायचं.
तर आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचे खासदार हे आपल्याला माहीत आहेत का व त्यांनी केलेले कार्य आपल्या गावासाठी काय आहेत?
नाही.
आम्हाला भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ते नेते बी माहीत नाहीत आणि आमचे काँग्रेसचे बी आम्हाला माहीत नाहीत. आम्हाला फक्त दादा जेव्हा सांगते तेच सध्या चालू आहे आमच्या डोक्यामध्ये. कुणीच काही केलं नाही. कोणत्याही पक्षाच्या नेत्यानं जसे 5 वर्ष निघून गेले तर आम्हाला खासदार माहीत नाही ना आमचा आमदार माहीत नाही. आमच्या गावात आला आता विशेष म्हणजे आमचं गाव दुष्काळग्रस्त म्हणून डिक्लेअर केलेलं आहे, तरी यांची एकाची पण येण्याची चक्कर नाही. पाण्याचं एवढी पाणी टंचाई आहे, त्यांनी ते सुद्धा इकडे यायला बघायला तयार नाहीत. त्यामुळे आम्ही आता सध्या तर पक्ष बाजूला ठेवलेला आहे. फक्त सध्या मनोज जरांगे पाटील जे सांगतील तेच आम्ही आता अवलंबून चालू आहे आमचं.
तर नक्कीच येथील नागरिकांच्या भावना आपण तीव्र असताना पाहायला मिळत आहेत व या ठिकाणी आणखीन नागरिक आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. काय सांगाल मामा?
आतापर्यंत जे या भारतीय जनता पार्टीचे जे खासदार आहेत तिथले, ते आमच्या गाव आम्ही उपोषण केलं, हे सर्व जे काय आमच्या आंदोलनाचं जे कार्य चालू होतं ते एक डुंकून सध्या त्यांनी पाहिलं नाही. त्यामुळं जे चालू खासदार आहेत त्यांना आम्ही कडाडून विरोध करणार आहोत. आणि जे काँग्रेसचे आमदार आहेत त्यांनी पण आमच्या गावाला एकदा आंदोलन चालू असताना एकदा पण भेट दिलेली नाही आणि काय झालं हे सुद्धा आमच्यासोबत अजिबात नाही. त्यामुळं त्यांना पण आमचा विरोध राहणार आहे आणि जे मनोजदादा जरांगे पाटील सांगतील तेच आम्ही करणार आहोत. यापुढे आमच्या गावामध्ये एकाही नेत्याची गाडी येऊ देणार नाही आणि कोणत्याच पक्षाला आम्ही मतदान करणार नाही.
आपले ग्रामीण आमदार विधानसभेमध्ये एक कोट घालून गेले होते, ज्यामध्ये आरक्षण हवं धोका काही आरक्षण हवं धोका नको असं.
बाहेरच गेले ना, काही रस्त्यावर कुठं उतरले आमच्यासाठी ते. आम्ही मतदान केलं त्यांना, पण ते आमच्यासाठी रस्त्यावर उतरले नाहीत ना. कडाडून कुठं विरोध केला त्यांनी. मग भुजबळांनी जसा ओबीसीसाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये रान पेटवलं तसं यांनी काहीच केलं नाही आमच्यासाठी. त्यामुळे यांना आमचा विरोध राहणार आहे.
तर सर्वपक्षीय राजकारण्यांना आपलं एक आव्हान काय असेल?
ओबीसीमधून जर आम्हाला मराठ्यांना आरक्षण दिलं तर आम्ही यांचा विचार करू, नाही तर जरांगे पाटील ते जे सांगतील तेच आम्ही करणार आहोत.
नक्कीच पुढील अपडेट आपण पुढील गावामध्ये नक्कीच जाणून घेऊयात व आजपुरतं Bedhadak awajसाठी मी शरद पवार, लातूर.